तुम्हाला आपल्या बाळाला दूध पाज लवकर, दूध पाज.
हो. बाळा, बाळा उठ. हे बघ, मी मी तुझ्यासाठी दूध आणले. हे हे दूध पिऊन घे बाळा आणि मग शांतपणे झोप. हे घे बाळा, उठ ना.
शांत राहा, एक मिनिट रोल बघ.
हे हे दूध पिऊन घे. अरे उठ ना राजा.
रिअल रिअल
अहो अहो बघा ना, आपला बाळ आपला बाळ काही हालचाल करत नाहीये.
आपण आपल्या गावी पाहू ना बावीस
तो तो उठत नाहीये, बघा ना.
अगं अगं तो रडून रडून थकला असेल, त्याला जवळ घे, जवळ घे त्याला.
हो बाळा, बाळा उठ. बाळा, बाळा उठ. हे बघ, मी मी तुझ्यासाठी दूध आणलंय.
ताजुल भाऊचा पोरगा चौथा.
तुला भूक लागली आहे ना राजा? हे हे दूध पिऊन घे. दूध पिऊन झाल्यानंतर शांतपणे झोप. मी मी तुला उठवणार नाही. हा, हे घे, हे दूध पिऊन घे. तू माझं शहाणा बाळ आहे ना. हे घे, हे हे दूध पी. अरे उठ ना, असं काय करतोय? तुला इतकी झोप लागली आहे. हे घे, हे हे दूध पिऊन घे. उठ ना राजा, उठ ना. असं काय करतोय? हे घे बाळा. ए बाळा, बाळा उठ. बाळा, बाळा उठ. बाळा नाही. ए बाळा, हे बघ, तू तू असं नाही करू शकत. हे बघ, मी मी तुझ्यासाठी दूध आणलंय ना. तुला भूक लागली होती ना, मग उठ ना. अरे रड ना बाळा, एकदा डोळे उघडून बघ तरी तुझ्या आईकडे. अरे उठ ना, उठत का नाही आहेस तू? तुझ्या आईने तुझ्यासाठी दूध आणलंय रे. उठ ना राजा, उठ ना, एकदा उठ ना. तुला माहित आहे तुझ्या आईने या दुधासाठी काय केलंय ते? नाही माहित ना? मग उठ ना. या या दुधासाठी, फक्त या तुझ्या दुधासाठी तुझ्या आईने स्वतःची इज्जत विकली रे.
दृष्ट नजरानी बाजार मांडला. फाटक्या लस्तरानी हा देह सापडा, फाटक्या लस्तरानी हा देह सापडा, कृष्ण नजरानी बाजार हा मांडला, कृष्ण नजरानी बाजार हा मांडला. माणसाला या माणसाची, माणसाला माणसाची राहिली न जाण, माणसाला माणसाची राहिली न जाण, तरी कधी थांबणार हा थैमान माणसा थैमान, थैमान माणसा थैमान.
सुमन, सुमन, अगं काय झालं का आपल्या आयुष्यात? काय झाले? अगं ज्या आपल्या बाळाच्या दुधासाठी तू तू स्वतःची इज्जत गमावलीस, ते बाळ आपल्याला सोडून निघून गेलं ग सुमन, निघून गेलं. आपलं बाळ आपल्या जगण्याचा आधार होता ग. अगं किती दुःख आलं तरी त्याच्याकडे बघून आपण ते दुःख विसरत तरी होत ग. आता तोच आधार आपला निघून गेला ग. आता जगून तरी काय उपयोग आहे, कुणासाठी जगायचा? सुमन, सुमन उठ, सुमन, सुमन उठ, उठ सुमन. हे बघ, आपल्याला गावातले कोणीच लोक मदत करायला येणार नाहीत. तो भवानी सगळ्यांना दम देऊन गेला की कुणी जर आपल्याला मदत करायला आलं ना तरी तो त्यांना कायमच संपवून टाकेल. त्यामुळं त्यामुळे आपल्या बाळाचा अंत्यविधी तुलाच करावा लागणार आहे. सुमन, सुमन उठ, सुमन उठ, सुमन, सुमन उठ. आतून आतून खंती आणि फावडा घेऊन ये सुमन. बाळा, बाळा, तुझ्या या बापाला माफ कर रे बाळा, तुझ्या या बापाला माफ कर. खूप अभागी आहे रे मी, खूप अभागी आहे. अरे तुझ्यासाठी मी साधं दूध सुद्धा आणू शकलो नाही रे बाळा, मला माफ कर. सुमन, सुमन, या इथं अंगणातच खड्डा खणला आपल्या बाळासाठी. इथंच इथंच अंत्यविधी करूया आपण आपल्या बाळाचा. म्हणजे म्हणजे आपलं बाळ अंगणात खेळते असा भास तरी होत राहील का आपल्याला? बाळा!
वैरी काळाने का घाव घातला, सांगणारे विधात्या तू का रे रुसला? तुकडा काळजाचा दूर काही रावला, माय लेकराच्या ममतेचा संपला संपला संपला.
नाही सुमन, सुमन, मी किती अभागी आहे ग सुमन. अगं, आपल्या बाळाचा अंत्यविधी मी स्वतःच्या हाताने करू शकत नाही ग सुमन. सुमन, मी खूप अभागी आहे ग.
वैरी काळाने का घाव घातला. वैरी काळाने का घाव घातला, वैरी काळाने का घाव घातला, का बना रे विधाता तू काय रुसला, तुकडा काळजाचा तू का हिरावला, तुकडा काळजाचा तू का हिरावला, माय लेकराच्या ममतेचा संपला लढा, संपला लढा, संपला लढा, दगडाचा देवा तू, दगडाचा देवा तू झाला बेईमान, दगडाचा देवा तू झाला बेईमान, तरी कधी थांबणार हा थैमान माणसा थैमान, थैमान माणसा थैमान.